हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही जरा लांजाला निघालो होतो. तर सकाळी सगळं काम घरातलं आटपलं पटकन आणि आज जरा मला अस्तर वगैरे घ्यायचं होतं म्हणून म्हटलं लांजाला जाऊन येऊया. म्हणजे जाऊबाईंना पण बरोबर घेतलं जरा आणि म्हटलं चला जरा फिरून येऊया. आणि हा असा आमच्या आजूबाजूचा परिसर आहे घराच्या. म्हटलं आम्ही निघालो चालत, कारण आम्हाला खाली चालत जाऊन मग एस टी भेटते. म्हटलं बघूया चला काहीतरी गाडी वगैरे भेटेल म्हणून आम्ही पटपट निघालो होतो. गाडीचा टायमिंग होऊन गेला होता तसा, पण रिक्षा वगैरे भेटते, त्याच्यामुळं काय तसं आता हे नाही. आणि इथे एक मस्त इथे कोंबडी पिल्लांना घेऊन फिरत होती, छान छान छोटी छोटी पिल्लं होती. आणि एवढं ऊन होतं ना. आणि इथे मस्त अशी आमच्या इथे झाडवळ आहे दोन्ही बाजूने, त्याच्यामुळे असं ऊन जास्त लागत नाही. किती मस्त व्ह्यू आहे बघा, एवढं भारी वाटतं ना वातावरण. ह्या तर फास्ट निघाल्या होत्या. त्यांचं चाललं आहे आधी कोण पळतं बघूया. मी पण मी थोडासा व्हिडिओ घेत घेत निघाले. आजूबाजूचं वातावरण म्हटलं बघूया कसं दिसतंय मोबाईलमध्ये. इथे आमची मोठी घाटी आहे, उतार आहे पूर्ण. येताना खूप भारी पडतं ते चालायला. पावसातून तर इथे खूप वातावरण मस्त असतं, एकदम पूर्ण हिरवळ असते आणि एकदम गडद जाळी, आणि असं वाटते भुयारातूनच जातोय, एवढं छान वातावरण असतं, शांतता होते एकदम. त्याच्यामुळे एकटं इकडून यायला जमत नाही, तसं भीतीच वाटते. इकडे आमचा दुसरा एक रस्ता वरच्या दुसऱ्या वाडीत जायचं आहे आणि हा इकडे आमच्या इकडे. आमच्याकडे एस टी येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण एवढं अंतर खाली जावं लागतं चालत. मुलांना पण आमच्या शाळेच्या भारी पडतं ते एवढं चालायला, पण काय करणार आता.
प्रत्येकाचे टू व्हीलर आहे, त्याच्यामुळं काय एवढं तसा प्रॉब्लेम येत नाही. आणि इथे आम्ही पूर्ण मग बाजारात आलो, आम्हाला गाडी भेटली वाटेमध्ये. आणि मग माझ्या जाऊबाईला गाऊन पीस घ्यायचे होते. गाऊन पीस चॉईस करत होते. एवढे काय प्रकार होते, हा घेऊ की तो घेऊ चाललं होतं. दोन गाऊन घेतले की एक गाऊन खराब निघतो. तिला कसं कॉटनचेच हवे होते, मग चॉईस करत होती. हा तिचा पॅटर्न झाला होता. मग काय त्यांनी पण खूप दाखवलं. लाईट गेला होता त्याच्यामुळं सगळं एवढं काही व्यवस्थित दिसत नाही आहे, अंधारच आहे. पाचशे साडेपाचशेवाले हे गाऊन होते, साडेपाचशे. त्यांनी आम्हाला कलर खूप दाखवले, पण जाऊ जाऊबाईंना कॉटनच हवा होता. हे दोन होते ते पाचशेचे साडेपाचशेचे पीस होते. हा छान होता, हा मला खूप आवडला होता. तर सांगत होते मी हा घे, पण हा तिला नव्हता आवडला, तिचा कलर तो झाला होता. हे पण छान छान होते गाऊन पीस. रेडीमेड गाऊन कसं आपल्याला परफेक्ट बसत नाही शोल्डरला, गळे पण खूप मोठे होतात पुढील, मग त्याच्यामुळे कसं शिवून गाऊन घातला की बाहेर कम्फर्टेबल वाटतं असं आपल्याला. आणि रोजचा घरात कपडा घालायचा जर व्यवस्थित असेल तर आपल्याला पण फ्रेश वाटतं एकदम, कारण हा पण रोजच गाऊन घालणार त्याच्यामुळे कसं. आणि ते वाही व्हाईट गाऊन पण होते, पांढरे एकदम, मला आवडले होते त्यातला. पण ते धूत बसायला हवं भरपूर, कारण आपण जेवण करताना कुठे हळद वगैरे अंगावर थोडीशी उडाली तरी ते गाऊनचं पूर्ण कलर बदलून जातो एकदम. हा पण मस्त होता, ग्रे कलर आणि व्हाईट मिक्स होता त्याच्यामध्ये, सुंदर डिझाईन होती त्याच्यावरती. टॉप पण छान होतील त्या गाऊन पीसचे. मग टॉपसाठी माझा विचार चालला होता घ्यायचा, पण मग मी नाही घेतला. जावेला माझ्या तो कलर आवडला होता, मला हा ग्रे कलर आणि व्हाईट ब्लॅक मिक्स असा होता. पण ते महाग होते, सहाशेला एक पीस होता तो. मग हे दोन तिला आवडले होते, मग काय तिचं चेंज झालं. मला आवडलाच होता तो कलर, पण नेव्ही ब्लू कसं थोडासा फेंट होतो, पण छान होता तो पीस.
याच्यामध्ये पण पॅटर्न एक कलर वेगवेगळे होते, छान होते. पण यांच्याकडच्या गाऊनची क्वालिटी एकदम एक नंबर असते. कलर तर जात नाहीच, पण फिके पण हो लवकर जुने पण होत नाहीत, ते विरघळत नाहीत किंवा काहीच नाही, छान टिकतात. म्हणजे जसे पैसे तसं तो कपडा पण टिकतो, त्याच्यामुळे आम्ही कायम तिथेच गाऊन घ्यायला जातो. सुंदर सुंदर पीस होते. हा पण एक पॅटर्न सुंदर आहे गाऊन पीसचा. माझ्या जाऊबाईंचा हा कलर नव्हता झाला, मग त्या म्हणतात मी हाच कलर घेते, हा चांगला वाटतोय. याच्यामध्ये पण तिला कुठचा पसंत नाही पडला. दोन गाऊन घेतले की एक गाऊन खराब होतो, म्हणून का ती दोन पीस घेतले तिने. मग आम्ही इथे फणी बघायला आलो, म्हटलं लाकडी फणी बघूया, कारण आपल्या ह्या साध्या फण्या कचाकडीची घेतली तरी ते पडली की फुटते. लाकडा फण्या पण शंभर रुपये एक फणी होती. ते चाप होते छान छान, मस्त मस्त चाप होते. दहा रुपये वीस रुपये असे चाप होते मस्त, छोटे रबर. दुकानात गेल्यावर आपल्याला काहीतरी काहीतरी घ्यावंसंच वाटतं. टिकळ्या होत्या चॉकलेटी, हा कलर कलरच्या पण छान वाटतात एकदम मॅचिंग लावायला ड्रेसवरती. हे टेडी पण मस्त होते एकदम क्यूट एकदम मस्त. हे झुमके बघा किती सुंदर झुमके होते ना, छान छान होते. मग एकशे चाळीस रुपये दीडशे रुपये अशा प्राईजमध्ये होते, एकशे वीस रुपये. लेस पण होत्या ब्लाऊजसाठी इथे, पण मी आधीच होलसेलने आणून ठेवल्या, त्याच्यामुळे मग मी लेस नाही घेतल्या. इथे बांगड्या बघायला गेलो. आता कसे संक्रांत येते ना, मग बांगड्या अशा नेऊन ठेवल्या की परत परत येणं होत नाही संक्रांतीला. आता सुंदर सुंदर कडे होते. हे बघ, हे कडे मग मला आवड मला पण आवडले होते कडे, पण माझ्या मेजरचा कडाच नव्हता तिथे. हिरे खूप होते असे, हिरे पडतात.
मला अशा सुट्ट्या बांगड्या असतात त्या घ्यायच्या होत्या. कॉपी बांगड्या असतात, कॉपी काचेच्या बांगड्या तशा घ्यायच्या होत्या. तशामध्ये पण होत्या त्यांच्या इथे. मग माझं लक्ष गेलं त्या कॉपी बांगड्यांकडे. मग तिला म्हटलं मला त्या बांगड्या काढून दाखव कशा वाटत आहेत. मग ह्या बांगड्या खूप ओव्हर वाटत होत्या अशा, एकदम हिरवा कलर वाटत नव्हता तो, पोपटी कलर वाटत होता. एकशे ऐंशी एकशे वीस रुपये डझन अशा होत्या त्या बांगड्या काचेच्या. त्याला पूर्ण हिरे आणखीन असं वर्क होतं वरती ग्रीन पोपटी कलरमध्ये. आणि हा पो कॉपी कलरमध्ये होत्या, छान होत्या, एकदम स्टोन होते त्याच्यावरती, मस्त वाटत होत्या बघा. मी म्हटलं आपण ह्याच्यातलं घेऊया. आपण एकशे वीस रुपये डझन. आपल्या साध्या प्लेन बांगड्या कॉपी असतात ना त्या चाळीस रुपये काहीतरी डझन आहेत आणि ह्यांना वरती स्टोन आहे त्याच्यामुळे एकशे वीस रुपये डझन. मी दीड डझन घेतल्या, कारण आपण घरी येऊन घालणार म्हटल्यावर त्या घालताना थोड्याशा फुटतात पण. मला ह्या परफेक्ट होत्या, मी सांगितले घालू नको, मी घरी घेऊन घालेन. मी ते म्हटलं आपण तोपर्यंत बांगड्या पॅक करेपर्यंत मी वेगवेगळं म्हटलं काय आहे, सेंट वगैरे होतं इथे छान छान. आणि घड्याळं पण मस्त मस्त होती. बघ हे काय होतं ते मला कळालं नाही. तर इथे झुमके बघ किती मस्त मस्त, हे दीडशे दीडशेवाले होते, शाईनवाले, मॅचिंग प्रत्येक ड्रेसवरती. आणि चंद्राचे चंद्रकोर होती झुमक्यांना. हे पण हिऱ्यांचे मस्त वाटत होते, अमेरिकन डायमंड्स. इथे नकली मंगळसूत्र पण होती मस्त.
ही किचन आपण दप्तराला किंवा गाडीच्या ह्याला लावतो ना चावीला ते, आणि छोट्या छोट्या गाड्या. आमचं जर शिवांश आला असताना एक तरी गाडी ह्याच्यातली घरी आलीच असती, पण त्याला आम्ही नेलाच नव्हता, तो शाळेत गेला होता. जेव्हा आम्हीच. आणि हे मेहंदीचे मेहंदीचे कोणत्या आमच्या मुली आल्या असते तर घरी गेले असते, पण त्या पण शाळेतच गेल्या होत्या. मग त्या उगाचच नेलपेंट मेहंदी हेम तेम घरी घेऊन ठेवणार, मग तो फुकट जातात त्या. नेलपेंट खूप आपण नेतो आणि मग कशाच घरी राहतात. मग इथे माझं अपना बाजारमध्ये सुद्धा काम होतं, जिन्नस थोडंसं वस्तू घेतल्या छोट्या छोट्या, साबण वगैरे घ्यायचा होता आम्ही घेतला. आम्हाला एस टीनेच जायचं होतं, त्याच्यामुळं कसं आम्हाला आम्हाला एक एस टी चुकलीच, नंतर आम्हाला एक भेटली. आम्ही दुपार होती त्याच्यामुळे शांत होतं स्टँड एकदम. एसट्या लागल्या होत्या, किती ऊन होतं भरपूर, एस टीत कोण जास्त माणसं नव्हती. मग आम्ही आलो. मग मी ही पर्स एक घेतली, तिथे मी व्हिडिओ करायचंच विसरले, म्हणजे लक्षातच नाही. ते पण दुकान छान होतं, तिथे खूप व्हरायटी होती, अस्तर वगैरे घेतलं तिथे. मग तिथे मला दोनशे रुपयाला पर्स मिळाली, मग मी ती घेतली, मला आवडली. एकच कप्पा आहे त्याच्यामध्ये, आपल्याला छोटंसं काही सामान घेऊन जायचं असेल ना तर मस्त दिसायला पण छान दिसत होती, म्हटलं घेऊया. आणि आम्ही इथे मी दीड डझन बांगड्या घेतल्यात ह्या स्टोनवाल्या. आता संक्रांतीला म्हटलं घालायला होती, मस्त वाटत होत्या. त्याच्यामध्ये गोल्डन बांगडीची गरजच नाही. आणि ह्या माझ्या जाऊबाईने गाऊन पीस घेतला एक, हा कलर घेतला अबोली.